तुमची ऑर्डर आणली बरं का सर बदलीची. हा, तुमची बदली डायरेक्ट सासरवाडीला करा म्हणले, कारण दुसरीकडे दुसरीकडे जागा शिल्लक नाही ना.
बत्तीस ऑर्डर. बर बर बर. तुमच्या का आमच्या?
कोणा सासरवाडीला म्हणतात?
नाही तुमच्या सासरवाडीला, आमच्या सासरवाडीला जागा शिल्लक नाही ना.
हा, मग तेच म्हणलं.
आमच्या सासरवाडीला जागा सगळ्या फुल आहेत
हा हा हा.
लग्न किती झालं तुमचं?
असं आहे. नाही माझं झालं, माझं झालं सर, बस सासरेच राहिले.
सासऱ्याच राहिलं का?
हो, त्याच्यामुळे लग्नाचा आवाज नाही. सासूचं मोर्च्या वर्षी करू लग्न.
बोलतो.
सोलापूरला आहे, जेवायला बार्शीला आहे, पाणी प्यायला तुळजापूरला, हात धुवायला वैरागलाय.
बर बर.
वरात नाही बत्तीस तारखेला आहे, तेराव्या महिन्यामध्ये, तेरा महिन्यात
अठ्ठेचाळीस तारखेला का पन्नासला? बत्तीस तारखेला. तेरा महिन्यात आहे का?
बंदूक खरे का?
आहे सर. गोळ्या घरी आहेत आणि ऑनलाईन गोळ्या आहेत.
असं आहे का?
हा हा.
काल फेकून गोळ्या घातल्या का गोळे चौदा चिलट मारले मेलेले, जीवन सापडले नाही ती.
मग चौकात ना.
आणि गोळ्या संपल्यामुळे सीएनजी भरली मध्ये,
बर बर बर. सीएनजी भरली का?
त्यामुळे गोळ्या फेकून मारल्या ना काल.
आमच्या गाडीत पण सीएनजी आहे बघा.
काय मग काय करा आता, सीएनजी बंद करा, गॅस टाका आता. आणि काल सर आपल्या तळ्याला आग लागली होती इथं, ते डिझेल टाकून गेली मी काल, सगळे मासे जाऊन बसले झाडावर, त्याच्यामुळं
बरं. डी हा हा हा.
बॅग बॅग मध्ये काय?
त्यात बरे बॉम्ब आणले सर.
बॉम्ब.
हा, झेंडू बॉम्ब, झेंडू बॉम्ब.
युरो.
आता बॉम्ब काय करायचे, झेंडू बॉम्ब ते लोकांचे डोके दुखायला लागलेत ना सर्दीमुळं, त्याच्यामुळे मला सर्दीला लोकांना औषध सांगितलं, संध्याकाळ दिशे घ्या, संध्याकाळ रम घ्या म्हणलं, म्हणजे कसं सर्दी होत नाही ना असं आहे.
बर. हा.
आमचं बी खातं असं सर, कभी खुशी कभी गम, कभी दिशी कभी रम, फिर भी शिंगम.
ठीक आहे.
पहिला शिंगम होतो म्हणून आता चिंगम झालो.
चिंगम झाला होता.
हा, आणि ह्यांच्या ह्यांच्या पप्पांचे लग्न झाले का नाही? कसं आहे म्हणलं, वयात बसते का नाही?
नाही नाही, वय बरोबर.
हा, वयात बसत ना नाही. माझे सासरे लग्न आहे, मग तुमच्या पप्पाचे खट्या करतो दोन्ही. आणि आपल्याला उत्पन्न पण भरपूर झालं सर.
हम्म.
यंदा चाळीस एकर सोयाबीन लावली पत्र्यावर, घरामध्ये कांदा लावलं, बैल झाडावर आहे, मी राहायला माळावर आहे.
हा हा. बर बर.
आणि हांड्यामध्ये बोर घेतला, तीन दिवस बोर चालू होता, वरनं पाणी ओतलं तेव्हा हांडा भरलाय. काय कमी पाण्याला. डायरेक्ट सोलापूरवरून बार्शीला पाईपलाईन केली पत्र्यावरनं.
हा हा.
लाईट.
लाईट घरात आहे आणि वाय वायरिंग दारात आहे.
वायरिंग करा.
होय. असं मग आता ह्यांची बदली करायला लागणार सगळ्याच्या,
बर. हे सगळ्यांची बदली का?
करा करा.
बरोबर ड्युट्या करत नाही काय नाहीत, आणि रविवारी शाळेत येत नाहीत.
हा,
बरं का पोरं, रविवारी शाळेत या आणि सरांना शिकवा. शिकायला सोपं आहे, येताना तपकीर आणायची, तपकीर शिंकाला.
हा, शिकायचं.
आणि आमचा बंदोबस्त कडे का सर, गर्दीमध्ये मी अजिबात घुसत नाही, कारण मला धक्काबुक्की सहन होत नाही ना.
हा, मग मग काय करता?
दंगल पेटले का लगेच घरी जातो, मार खायचा आगणं.
जंगल पिकले गेले.
आणि बायकोशिवाय कोणाला घाबरत नाही. सरकारी नियम काल निघले, बायकोचा मार खायला त्याला सबसिडी पंधरा हजार, रविवारी पैसे जमा खात्यात आहेत लगेच लगेच.
लगेचच.
आणि रविवारी पैसे जमा होते फक्त
हा हा.
कुठली बँक आहे?
सुट्टी दिवशी. सदाबंद बँक आहे, रविवारी चालून सात दिवस बंद आहे.
सदा. चालेल.
मी कंगल बँकेचा मॅनेजर आणि धक्काबुक्कीचा चेअरमन आहे सर. असं आहे. त्यामुळे काय कमी नाही. आमचं गाव सर जामखेड आहे, जिल्हा नगर आहे, जिल्हा पलीकडे, तालुका अलीकडे, राहणार सगळीकडे. असं आपले बहुरूपी कलाकार आहेत. ओके.